छत्रपती शिवाजी महाराज खूप धाडसी, शूर, पराक्रमी आणि महान राजा होते. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा बांध कर पगड़ी, जब शिवाजी राजा तैयार होते, उठाकर तलवार घोड़े पर सवार होते, तब सब झुकते हैं अल्लाह के बंदे और कहते हैं, काश हम भी मराठे होते, काश हम भी मराठे होते. छत्रपती शिवाजी राजा असं एकच होऊन गेला, छत्रपती शिवाजी राजा असं एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानावर नाव आपले कोरून गेला, नाव आपले कोरून गेला. छत्रपती शिवाजी महाराज खूप धाडसी व पराक्रमी होते. त्यांच्यापासून खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहे. फक्त वेळ ती अंमलात आणायची. राजाचे गुण आपणच घ्यायला हवे, राजाचे गुण आपणच घ्यायला हवे. जाता जाता काय बोलावंसं वाटते, जाता जाता काय बोलावंसं वाटते, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखा दैवत लाभला महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. जय जिजाऊ, जय जिजाऊ. धन्यवाद.
हां, यानंतरचे स्पर्धक आहेत पायल कुकलारे. पायल कुकलारे, इयत्ता 9वी. नेक्स्ट अश्विनी तुपे, इयत्ता 9वी, अश्विनी तुपे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. जगदंब जगदंब जगदंब. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, नीतिवंत, गुणवंत, पुण्यवंत, सामर्थ्यवंत, क्षत्रिय मराठा कुळवंत, मर्दवंत जाणता राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांचा जन्म फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 म्हणजेच वर्षाप्रमाणे 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी या किल्ल्यावर झाला. जिजाऊ त्यांच्या आद्य गुरु भीम व रामकृष्ण यांच्या गोष्टी त्यांना सांगून दुष्टांचा संहार कसा करावा हे त्यांना शिकवायच्या. 19 फेब्रुवारी 1630 साली या महाराष्ट्राच्या मातीला पडलेला सर्वात गोड स्वप्न म्हणजे राजे शिवछत्रपतींचा जन्म. 1630ला जन्मलेला माझा राजा 1680ला हे जग सोडून निघून जातो. 1630 ते 1680, 1630 ते 1680 माझा राजा जगला किती? अवघी 50 वर्ष. पण त्याच 50 वर्षात असं काही जगला की पुढची 50,000 लक्ष वर्ष उभ्या स्वराज्याचं दान या महाराष्ट्राच्या मातीत घालून दिलं. अरे, 400 वर्षापूर्वी जन्मलेल्या माझ्या राजाचं नेतृत्व, कर्तृत्व आणि साहस. 400 वर्षापूर्वी जन्मलेल्या माझ्या राजाची आज कुणी जयंती साजरी करावी, कुणी महती सांगावी, कुणी महती ऐकावी. जणू काही माझ्या महाराजांनीच शिवचरित्राची किमया घडवलीच नाही. आज माझ्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आचरणाची आणि महाराजांनी निर्माण केलेल्या हिंदवी स्वराज्याची आज माझ्या महाराष्ट्राला गरज आहे.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे हिंदवी स्वराज्य. या पलीकडे छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला कधी कळालेच नाही आणि या पलीकडे जाऊन छत्रपती शिवाजी राजा आम्ही कधी जाणूनच घेतलं नाही. महाराजांनी आपल्या मावळ्यांना एक विचार दिला होता आणि त्याच विचाराच्या जोरावर ते सगळे मावळे लढत होते. ते स्वतःसाठी काहीच मागत नव्हते, ते मागत होते त्या जनतेसाठी, त्या रयतेसाठी, त्या प्रजेसाठी. हे होते खरे शिवभक्त. आणि आम्हा शिवभक्तांना फक्त 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज आठवतात. उलट या दिवशी एक दुर्दैवी चित्र दिसून येतं. खरंच या दिवशी एक दुर्दैवी चित्र दिसून येतं. महाराजांचे बॅनर लावले जातात, महाराजांचा ट्रॅक्टरवर फोटो ठेवला जातो, ती मिरवणूक गावभर फिरवली जाते आणि त्या मिरवणुकीत काही शिवभक्त नाचतात तर काही शिवभक्त कपाळाला चंद्रकोर, गळ्यात महाराजांच्या राजमुद्रेचं लॉकेट घालून फिरतात. म्हणजे महाराज आपल्या अंगात येतात असं नाही. जर शिवजयंती सोहळा साजरी करायचा असेल तर महाराजांच्या विचारांची जयंती साजरी करा, हीच खरी शिवजयंती. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे डोक्यावर घेऊन नाचण्याचं नाही तर डोक्यात घेऊन आचरणात आणण्याचा विषय आहे. आज भवानी तलवारींची नाही तर भवानी विचारांची गरज आहे. महाराजांनी कशी केली असेल ही प्रजा? साधं उदाहरण घ्या. एकदा तान्हाजी मालुसरे आले, महाराजांच्या भेटीला आले आणि म्हणाले, राज पोराचं लगीन काढलंय, आपल्याला लग्नाला यायचंय. महाराज म्हणाले, तू लगीन आवरून घे, तोवर आम्ही कोंढाणा जिंकून परत येतो. तान्हाजी म्हणाले, काय कोंढाणा घ्यायचंय म्हणताय? राज मी निघालो राज. महाराज म्हणाले, तू अरे लग्नाचं काय? तान्हाजी म्हणाले, राज आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. काय हो? मग माझ्या रायबाचं, मग माझ्या रायबाचं. गेला तान्हा असा गेला की रायबाच्या लग्नाला परत आलाच नाही. उगीच नाही म्हणत गड आला पण सिंह गेला. आणि आम्ही तरी म्हणतो पानिपत म्हणजे काय? अरे पानिपत म्हणजे इतिहास के पन्नों पर तानी बानी सोच पुरानी है, रोक दिया उस आंधी को वो खून मराठों का खानदानी है. अब्दाली आया था करने दिल्ली पर आक्रमण, वीर गाथा देख के मराठों का सज गया पानीपत का कारण. अब्दाली को दिल्ली जीतकर दिल्ली पर राज करना था, लेकिन मराठों को राष्ट्र बचाकर खुद पर नाज करना था. धन्यवाद. जय जिजाऊ, जय जिजाऊ, वीर छत्रपती.
जय.